वाजले 1.
घड्याळात वाजले 1.
मम्मीने कापलाय केक.
मम्मीने कापलाय केक.
खाण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
खाण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 2.
घड्याळात वाजले 2.
पप्पांचा आलाय फोन.
पप्पांचा आलाय फोन.
बोलण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
बोलण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 3.
घड्याळात वाजले 3.
मम्मीची हरवली पीन.
मम्मीची हरवली पीन.
शोधण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
शोधण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 4.
घड्याळात वाजले 4.
मम्मीने दिलाय मार.
मम्मीनं दिलाय मार.
रडण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
रडण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 5.
घड्याळात वाजले 5.
मम्मीने शिकवला नाच.
मम्मीनं शिकवला नाच.
नाचण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
नाचण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 6.
घड्याळात वाजले 6.
मम्मीने केलाय चहा.
मम्मीने केलाय चहा.
पिण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
पिण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 7.
घड्याळात वाजले 7.
मम्मीने केलाय भात.
मम्मीने केलाय भात.
खाण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
खाण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 8.
घड्याळात वाजले 8.
पाण्याचं फुटलाय माठ.
पाण्याचा फुटलाय माठ.
भरण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
भरण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
भरण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.
भरण्यात एक तास गेला हो गुरुजी, मी नाही अभ्यास केला.